नमस्कार, Anita's kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण पिकलेली केळी आहे ती फेकून न देता त्याच्यापासून झटपट असा 2 मिनिटांमध्ये तयार होणार पदार्थ बनवणार आहोत. खायलासुद्धा टेस्टी आहे, त्याचबरोबर हेल्दीसुद्धा आहे. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी आपण एक पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. या गूळ जो आहे तो आपल्याला वितळवून घ्यायचा आहे, म्हणजे याचा पाक करायचा आहे, परंतु एक तारी वगैरे असं नाही, फक्त हा गूळ आपण पाणी टाकून वितळून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि फक्त आपल्याला हा गूळ जो आहे तो याचे जे खडे आहेत ते या पाण्यामध्ये वितळून घ्यायचे आहेत. वितळल्यामुळे त्याच्यामध्ये जर काही कचरा वगैरे असेल किंवा खडे वगैरे असेल तर ते वेगळे होतात. आता हे आपण गूळ वितळल्यानंतर हे पाणी जे आहे ते गुळाचं थंड करून घेऊया. तोपर्यंत या ठिकाणी मी 2 केळी घेतलेल्या आहेत. ह्या केळीची साल काढून घ्यायची आहेत आणि त्यानंतर या केळी ज्या आहेत त्या आपण खिसणीच्या साहाय्याने खिसून घेणार आहोत किंवा आपण त्या मॅश करूनसुद्धा घेऊ शकतो. फक्त आपल्याला ह्या बारीक करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपण खिसणीचा किंवा मॅशरचा उपयोग करू शकतो. तर या ठिकाणी केळीसुद्धा खिसून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये विलायची पावडर टाकलेली आहे आणि विलायची पावडर टाकून हे आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर याच्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ आपल्याला टाकायचे आहे आणि छान असं आपण हे चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला अगदी एकत्र करून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण जे गुळाचं पाणी तयार केलेलं आहे ते पाणी याच्यामध्ये आपल्याला गाळून घालायचं आहे. गाळ्यामुळे याच्यामध्ये जर कचरा असेल तर तो वेगळा होतो. पाहू शकता याच्यामध्ये थोडासा कचरा निघालेला आहे, त्यासाठीच आपल्याला गुळाचं पाणी करायचं आहे. आता हे छान असं आपल्याला याचं बॅटर बनवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे बॅटर बनवलेलं आहे. खूप घट्टही नाही आणि पातळही नाही, असंच आपल्याला बनवायचं आहे. आता हे आपण 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. 10 मिनिटांनंतर याच्यामध्ये आपण अगदी पाव चमचा इनो घातलेला आहे. इनो घातल्यानंतर याच्यावरती आपण थोडंसं पाणी घालूयात आणि पाणी घालून हे पुन्हा आपल्याला व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपलं हे बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे. तोपर्यंत गॅसवरती मी अप्पे पात्रसुद्धा गरम होण्यासाठी ठेवले होतं. तर याला आपण ब्रशच्या सहाय्याने तेल लावून घेणार आहोत. तेल लावल्यानंतर आपण जे बॅटर तयार केलेलं आहे ते एक एक चमचा बॅटर आपल्याला याच्यामध्ये सोडायचं आहे, कडेने सोडायचं आहे. जर मध्यभागी अगोदर सोडलं तर ते करपतात. तर सर्व अप्पे जे आहेत ते आपल्याला असेच आता सोडून घ्यायचे आहेत. आणि सोडून झाल्याच्या नंतर आपण याच्यावरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. 2 मिनिटांनंतर पाहू शकता मस्त असे अप्पे फुगलेले आहेत. त्याचबरोबर यांना जाळीसुद्धा आपल्याला पडलेली दिसत आहे. आता याच्यावरती थोडं आणखी ब्रशच्या सहाय्याने तेल लावून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला हे आता पलटवून घ्यायचे आहेत चमच्याच्या सहाय्याने. तर मस्त असे आपले अप्पे जे आहेत ते फुगलेले आहेत, त्यांना जाळीसुद्धा पडलेली आहेत. आता सर्व आपल्याला अशाच पद्धतीने पलटवून घ्यायचे आहेत आणि पलटवून घेतल्यानंतर पुन्हा आपण याच्यावरती थोडंसं तेल सोडलेलं आहे आणि नंतर आपल्याला आणखी 2 मिनटं हे झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे खालच्या बाजूने सुद्धा छान असे ते तयार होतात. तर मस्त असे आपले 5 मिनिटांमध्ये हे अप्पे तयार होतात.
खायलासुद्धा टेस्टी लागतात. त्याचबरोबर पिकलेली केळी खराब झालेली म्हणजे वायासुद्धा जात नाही पिकलेली केळी आणि मस्त असा एक हेल्दी पदार्थसुद्धा तयार होतो. तर सर्व अप्पे या ठिकाणी आपले करून झालेले आहेत. छान असे यातून जाळीदार तयार होतात. तर एक मी तोडूनसुद्धा दाखवणार आहे. मस्त असे आपण मुलांना सुट्टीमध्ये खाण्यासाठी बनवून देऊ शकतो. तर मस्त असे आपले हे अप्पे तयार आहेत. तर ही पिकलेल्या केळीपासून बनवलेली झटपट अगदी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.